खूप दिवसानंतर कॅमेरा वापरायचा हे आला.
छत्री.
आज आम्ही अ, सोलरचे सगळे व्यावसायिकांनी काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. एक दिवसीय बंद आम्ही आज पुकारलेला आहे, कारण की एम ई आर सीच्या ऑर्डरविरुद्ध, ज्याच्यात M S L D C एलनी विजेची दरवाढ ही प- प्रस्तावित केलेली आहे, त्याविरुद्ध हे आंदोलन म्हणा, हे निवेदन आम्ही द्यायला जिल्हाधिकारी साहेबांना आलो होतो. ज्याच्यामुळे दहा किलोवॅटच्या वरचे ग्रा ग्राहक असतील, अनिवासी ग्राहक असतील, व्यावसायिक असतील, कमर्शियल असतील, इंडस्ट्रियल असतील, या सगळ्या व्याव कन्झ्युमर्सचं विजेचं बिल वाढणार आहे आणि ज्याच्यामुळे Maharashtra वरती Maharashtra त वेगवेगळे उद्योग बंद पडू शकतील. आणि हे बंद पडलेले उद ब- जर उद्योगधंदे बंद पडले Maharashtra मध्ये तर हे याच्यामुळे आपल्या राजस्वाचा आणि अनएम्प्लॉयमेंटचा मुद्दा उभा राहू शकतो. त्यामुळे जी ही ही जी सर्क्युलर आहे, या सर्क्युलरबद्दल माहिती देण्याकरता आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन वेगवेगळे व्यावसायिक इथे आलेले आहेत सोलरचे, ज्या सोलरच्या व्यावसायिकांनी वेगवेगळ्या ग्राहकांपर्यंत आजपर्यंत शासनाच्या वेगवेगळ्या पॉलिसीज पोहोचवल्या आहेत आणि या पॉलिसीज जर दर दोन महिन्यानंतर बदलत गेल्या तर ग्राहकांचा आमच्यावरचा विश्वास उडून जाईल. आम्ही आमच्या सेवा सर्व्हिसेस त्या ग्राहकांना कशा देऊ, यामुळे आमच्या सर्व व्यावसायिकांच्या पोटावरती पाय येण्याची वेळ आलेली आहे. आणि याचकरता आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना जी Maharashtra च्या विरोधात असलेली प्रस्तावित दर विजेची दरवाढ आहे या विरोधात प्रस्ताव देण्याकरता, निवेदन देण्याकरता, जेणेकरून जिल्हाधिकारी साहेब आणि शासन या विषय या विषयाला घेऊन योग्य तो निर्णय घेऊन आमच्यावरती होणाऱ्या अन्यायावरती आणि Maharashtra तील वीज ग्राहकांवरती होणाऱ्या अन्यायावरती काहीतरी ठोस पाऊल उचलतीस हीच अपेक्षा घेऊन आम्ही सगळेजण इथे एकत्रित आलेलो आहे. धन्यवाद. जर पूर्ण झाला नाही तर आम्ही ॲपटेलमध्ये जाऊ, आम्ही तिथे विनंती करू आणि तिथे जाऊन नंतर मग आम्ही सुप्रीम कोर्टात पण जाऊ, असे आमचे पुढचे स्टेप्स आहेत. माझं नाव अमित अनंत आरोकर, मी ऑल इंडिया रिन्युएबल एनर्जी असोसिएशनचा डायरेक्टर आहे.